हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आमचा जत्राचा दुसरा दिवस आहे आणि नाही तिसरा दिवस आहे, म्हणजे शेवटचा, ज्या दिवशी मेन जत्रा असते ना तर त्या दिवशीचा दिवस आहे. आणि इथं माझ्या बहिणी बहिणींचं चाललंय चुडं घालायचं, कारण आमची आई घरी नव्हती, ती असती तर तिनेच घातले असते. आणि मी भले बांगड्या घालायला थोडं नानू करते, पण चुडं घालायला कधीच नाही, कारण आपल्याला हा मस्त असा सौभाग्याचा मान असतो, त्याला नाही म्हणायचं नसतं. त्याच्यामुळे मी गावाला जेव्हा पण जाते ना तेव्हा तुम्ही माझ्या हातात चुडे बघितलेच असतील. पण माझी बहीण जे इतकं जोरात पळवत होती ना, बासच.
बघा आमची बहीण चुडं घालायली.
आणि माझ्या बहिणीला आज ब्लॉग शूट करायचं शिकायचं आहे तिला, है ना. तर एक चुडं घालते, हिच्याकडून कडी चुकून चुडं घालून घेऊ नका. इतकं भाजवते की आतापर्यंत एवढ्या वेळा चुडा चुडं घातलं, पण असं नाही एवढं तुझ्यासारखं.
ती नवीन शिकायली हो, त्यामुळे ती भासते जरा जरा, समजून घ्यावे. Reel star Kajal.
ए रील्स समजून घ्यावी, फोड येतील, फोड फोड आला तर समजून घ्यावी, कळ ऍडमिट करावं लागेल दवाखाने डायरेक्ट. चटकं बसते.
No प्रॉब्लेम, ऍडमिट दवाखाना आपलाच आहे.
<laughs> नीट धरतो, वाकडे तिकडे झालाय.
ही बघा माझी मुलगी आहे, कशी बघती बघा.
आणि काय खाल्लं नाही पिल्लं नाही, नुसती वरच खाते, जेवली नाही काय.
नुसतं जेवण खायचं नाही, वरचं खायला खायचं पाहिजे तिला. आणि ती गॅसवरती चुडं घालायली बघा, विस्तू विजून गेलेला आहे.
ही गॅस जास्त गरम होतो त्याच्यामुळे तिला पण हे होईना, जास्तच गरम होतोय चुडा, त्यामुळे तिला हे होतंय. चुलीवर एवढा गरमच होत नाही ना, मेन जिथं आपल्याला पागळवायचं तिथलंच पागळतंय मग.
बघा तुम्ही शिका तिच्याकडून थोडस चुडं घालायचं कसं.
आ नाही मला नाही येत, मला येत असं तर कशाला यायला काय झालं, हळू शिकल्यानंतर काय कठीण गोष्ट आहे.
आम्ही सिस्टर छान आलेत बघा, आम्ही सिस्टर तिघी जणी सख्या बहिणी आहे.
छान बसले तुझे दाखव ना. हा तिघी सख्या बहिणी
आणि आमचा भाऊ झोपलाय, घेतला असता शूट मध्ये त्याला.
जाता जाता. तर आम्ही आता निघालो यात्रेला.
चलो बाय.
हा बाय, अजून चालू करायचं आहे. तर झालेलं आहे आमचं चुडं घालून. हिला ब्लॉग शूट करायचा होता. ही आमच्यात जास्त भीत नाही, लाजणार पा आहे, नाहीतर ती लय लाजते नाही. आणि ही आमची इकडची इकडची वहिनी बघा की येती दारात आणि तिथून भाकरी जाते, एवढी लाजते बापरे.
लाजून काही नाही जिंदगीत.
तर चुडं बिडं घातले कसं वाटतंय? भारी वाटतंय भात.
छान वाटते, छान. बघा तिच्या हातात बांगड्या नाहीत, माझ्या हातात बांगड्या किती छान वाटतं.
अगं मी तर एवढ्या घातल्यात की येताना जास्त घातल्या होत्या पण माझ्या फुटल्याच अर्ध्याने माहित होत्या.
ही आमची वहिनी आहे.
आणि ही माझी वहिनी, सगळ्या सगळ्या सगळ्यात आमची वहिनी बेस्ट आहे बरं का सगळ्या वहिनींमध्ये.
मिसरी
कारण आमची मी सकाळपासून लोळते नुसती झोपली. का काय काम केलं का तुम्ही?
ए इकडे ग.
काय
काही म्हणा, पण तुम्ही पण रिलेट केलं असेल की सगळेजण एकत्र येतात ना तेव्हा इतकी जास्त मज्जा येते ना, म्हणजे कामं पण वाढतात बरं का, कपडे बिपडे सगळंच वाढतं, पण मज्जा एवढी जास्त भयंकर येते ना. आणि आम्ही पण चौघंजण आहोत बहिणी भावंडे, त्याच्यामुळे आमच्यात आता आमची पोरं सगळ्यांची दोन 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 झाले, त्याच्यामुळे एवढी माणसं वाढलेत ना. आणि एवढं म्हणजे हसून खेळून मस्त. फक्त आमच्यात एकच पर्सन नाही आहे व्यवस्थित, ते म्हणजे माझे वडील. म्हणजे आम्ही थोडंसं हसणं ही त्याच्यावर लय प्रॉब्लेम म्हणजे ओरडतात ते, त्यांचं तुम्हाला सांगितलंच होतं आजारी होते त्याच्यामुळे ते व्यवस्थित त्यांना सहन होत नाही कालवा. आपल्या आयुष्यात तर रोजचाच दिवस आनंदाचा असतो, पण माझ्या आईच्या आयुष्यात ना आम्ही जातो ना तेवढे चार दिवस आनंदाचे असतात असं मला तर वाटतं. म्हणजे हसून खेळून मस्त तिला वाटतं आम्ही जायलाच नको, आम्ही इथंच राहावं असं तिला वाटतं. पण आता काय करणार, आपलंसुद्धा सासर आहे त्याच्यामुळे जावं लागतंय. आणि सगळे एकत्र आल्यावर तिला असं वाटतं कुणीच जाऊ नये, सगळ्यांनी हळूहळू जावं, म्हणजे आधी एकीने जावं परत दुसरीने जावं, सगळे एकदम गेली ना मग तर तिचं काय खरं नाही, म्हणजे ती बघायलाच पाहिजे फक्त. तर तिला मी जे आणलं होतं ना कानातलं, तर तेच मी तिला इथं देत होती, दाखवत होती.
ए उडून पडशील तिथं लय रस्ता बेकार आहे. असं ल वरती मी काल उडली होती डायरेक्ट वरती. हाडकुळ्यांचं तर कामच नाही, जाडी नाही त्या हालत जाग्यावरनं.
जाड्या झुलटून तोल हवा.
तर हा माझा भाऊ इकडे बघा पाणी, याला काम तुला नाही येणार वे, तुला काम लावली ती का?
त्याला गाईचं दूध का गाईला चारा टाकायला लावलाय.
<laughs> तू ये मागणं गायला म्हशीसनी जा धारा बिरा काढून सगळं करून टाकाटाक. ये की अजून चालू नाही केला मी ये. तर इथं माझ्या मस्तपैकी वहिनीचं आगमन झालेलं आहे, जी की येत नाही, अवतार असतो घरच्या साडीत ये वाटत नाही ना, एकदम ओके, एकदम टकाटक दिसते पण तू. आणि आता काय आणि गया नाही, गया नु बाई, आता तू गय नाही आणायची, त्याचं ते आहे की नाही बाई, जरशा बिरशा काय पाणी पाजू नको. चल आता तो आपली एकदम टकाटक एकदम सुंदर दिसते है ना, तू पण एकदम छान दिसते. आणि माझी माग बहीण एक गेली, हा तू पण छान दिसतोय एकदम. वन ग्रॅम वाला मंगलसूत्र आहे ना, वन ग्रॅमचा आहे ना, कलर वगैरे जात नाही, अगं उलट टिकतंय चांगलं. आपलं वन ग्रॅमचं चांगलं आहे. आणि ही आमची आई.
जत्रेत गेल्या गेल्या सगळ्यात पहिलं काय असेल तर ते म्हणजे आईस्क्रीम खाणं. आम्ही गजरे शोधत होते, आम्हाला वाटलं गजरे आले असतील, चला म्हटलं मस्तपैकी केसाला लावावे, पण काय गजरा वगैरे काय भेटला नाही. आणि यावेळेस यावर्षी ना यात्रेत असे भरपूर सारे स्टॉल पण नव्हते आणि अगदी लिमिटेडच होते, म्हणजे जास्त असं राहतं मेकअपचं म्हणा, पर्स हे ते बरंच राहतं, पण यावर्षी नव्हतं काय.
तर मामाने इथं बघा गस आईस्क्रीम पार्टी खावा. <laughs> ऋतू आईस्क्रीम.
हॅलो, ज्याचे कोणाचे फॅन असतील.
चला तर आता देवाच्या पाया वगैरे पडून झालं, नारळ वगैरे फोडले होते आणि रुद्र पाया पडायला तयारच नव्हता. म्हणजे त्याचं मला समजतच नाही नेमकं काय चालू आहे ते. त्याला असं वाटतं की आपण गेलो ना पहिलं मला झोक्यातनी बसवावं, त्या टेडीमध्ये बसवावं असं त्याला वाटत होतं. त्याला म्हटलं अरे आधी आशीर्वाद घ्यायचा असतो देवाचा, त्याच्यानंतर बाकीचं करायचं. तर नाही, त्याला खेळणी वगैरे असलं काही जास्त आवडत नाही. त्याला आवडतं ते म्हणजे टेडीमध्ये बसायला, त्या गाड्यातनी बसायला. तर सगळे जर म्हटलं चला एकत्रच सगळ्यांनाच बसवून देऊ, कारण लेकरं ना तेवढाच एन्जॉय करतात. परत असं जत्रेसारखा फील नंतर नाही, परत कधी येईल पुढच्या कधी माहीत नाही. कारण माझ्या लग्नानंतर मीच पहिल्यांदा आली, तर त्याला पण पहिल्यांदाच आणलेलं होतं आणि इतका एन्जॉय करत होता की मम्मा कुठं गेली, कुठं फिरती जत्रेत, काही नव्हतं. मामा इथं निवांत मस्त उभा राहिला होता, त्याच्यासोबत चाललं होतं त्यांचं इथं खेळायचं, त्याला काही फरक पडत नाही. आणि माझ्या बहिणीची पोरं वगैरे, भावाची पोरं, म्हणजे सगळेच एकदम बघ कशी नुसती धिंगाणा घालतायत, पैसा वसूल आहेत बरं काही लेकरं. म्हणजे एकदम आता रुद्र पहिला नव्हता खेळत, पण आता खेळतो मस्त.
पडशील.
अंगात आलाय वे. हा अंगात आलाय वे.
कोण? हा.
एक दिवस जायचं नाही यायचं, त्यापेक्षा अशी तीन दिवस वगैरे यात्रा असते ना, लई मज्जा येते. तर देवापासून खाली हा असा जळ निघतो आणि मग कावडी पण असतात बघा. तर आमची आमची असते आमच्या वस्तीची स्पेशली ही वाली, सगळ्यात मोठी वाली. तर आता इथं काय काय असतं ना, काय काय होतं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. मला जेवढं माहीत आहे तेवढं सांगते, कारण लहानपणापासून आहे त्याच्यामुळं बऱ्यापैकी माहीत आहे मला. असं नाही भरपूर. आणि आम्ही पहिलं पण यायचो, कारण बायकांना तिथं देवळापाशी बसतात की नस सोबत जायचं नसतं, पण आम्ही येतो पहिल्यापासूनच.
हो पडली हो.
चल त्यांच्या यांची बारकी आहे त्या काट्या, आपलीच लय मोठे आहे सगळ्यात बघ ना.
बाय किती तोरण आहे ते बघ.
तर माझ्या वहिनीला बघायचं होतं, म्हटली चल. आणि आम्ही नव्हतीतच उभा राहिलो होतो, पण आमची आई म्हटली जावा मी घेते रुद्राला. म्हणजे रुद्राचा थोडासा प्रॉब्लेम होता, माणसं होते त्याच्यामुळे रडेल म्हणून. परत तो म्हटला राहतो आजीपाशी, मग मी आणि वहिनी परत मागणं पळत आलो होतो. तर ही असं यावर्षी प्रत्येक वर्षी पाणी नसतं, पण यावर्षी ना आमच्या इकडं सगळीकडे पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आता पाण्याची बिलकुल कमतरता नाही. म्हणजे त्यांनी त्याच्या पाईपलाईनी करून सोडलेलं आहे पाणी, आणि पाणी आलं आहे त्याच्यामुळे आता मतदान करायलाही लोकं एकदम म्हणजे आनंदाने तयार आहे की बाबा चला आपल्याकडे काही ना काहीतरी चांगलं झालं आहे असं त्यांना वाटतंय. आणि मतदान दिल्याचा काहीतरी फायदाही वाटतोय. आणि आम्ही स्पेशली मतदानासाठी पण आलो होतो, मतदान पण होतं आणि यात्रा पण होती, सगळंच म्हटलं चला सोबत होतंय म्हणून मग आम्ही पण आलतो. पण मतदान आता परत अजितदादांचं ते डेट झाल्यामुळं आता ते पुढं गेले, पाचचं होतं ते सातला गेले, त्याच्यामुळे आता आमचे दोन दिवस अजून जास्ती राहावं लागणार आहे, जे की नको वाटत होतं नंतर, कारण चारला आमची यात्रा संपते. म्हटलं पाचला मतदान करून निघू संध्याकाळचं, पण आता परत दोन तीन दिवस वाढतंय पुढे. पण आता ठीक आहे चला. मनापासून सांगते मी एवढ्या वेळा आली, पण हा जो पार्ट आहे ना इथला, हा मी फर्स्ट टाईम बघितला. हा, कारण की इथं कॅमेरा आत्ता माझे दाजी घेऊन गेले म्हणून, माझे मधले दाजी घेऊन गेले म्हणून तेही, नाहीतर बायका पलीकडंच राहतात ना, बायका कशाला पुढं पुढं जातात तेव्हा बघायला. आणि माणसं असे गोळका करतात की तिकडच्या बायकांना काहीही दिसत नव्हतं. पण माझे दाजी मोबाईल घेऊन गेले त्याच्यामुळे मला इथलं हे शूट झालं. आणि माझ्या ब्लॉगमुळे जत्रेला आलेल्या न आलेल्या सगळ्यांनाच हे बघायला भेटते, त्याचा मला आनंद आहे. कारण बरेच जण मला बोलतात की तुझ्यामुळे आम्हालाही दर्शन झालं छान, आम आमचीसुद्धा आम्हीही जत्रेला आल्याचा फील आला आम्हाला, असं म्हणतात, भारी वाटतंय. तर हे सगळं जे आहेत ना, तर त्या सगळ्यांच्या अंगात देव येतो असं म्हणतात ते. आणि इथं खाली आता जे आहे ना वाळूमध्ये, तर तिथे लिंबू पुरलेलं राहतं. आता हे लिंबू एक काढायचं पोरांनी, जे आत्ताच्या पिढीतले आहेत ते, ज्यांचे असं म्हणतात की ज्यांना लिंबू सापडेल ना त्याची इच्छा पूर्ण होते, किंवा मग यावर्षी त्याचं काहीतरी सक्सेस होतो, असं थोडक्यात म्हटलं तरी चालेल, असं काहीतरी त्यांचं आहे समजूत. मलाही प्रॉपर एवढंच माहीत आहे बरं का. आणि आता इथं बघा झालेलं आहे इथलं सगळं. आता इथं आरती करतात, त्याच्यानंतर हे जे सगळे देव आहेत ना, तर त्या देवांचं असं काहीतरी असतं, ते सगळं इथं चालू आहे बघा त्यांचं. आणि शांततेत कुणीही करत नाही, पोरं पण त्रास देत होती, पुढं पुढे येत होते. अरे अजून पुरलं म्हणजे लिंबू घालून किती वेळच नव्हता झाला, अजून आरती बाकी होती, दिवे निवे नैवेद्य दाखवायचे होते, तवरच पोरांचं लिंबू काढायला मध्ये मध्ये पळत होते, त्याच्यामुळे पोरांनी तिला ओरडा खाल्ला. पण भारी वाटत होतं हे बघायला, कारण मीही फर्स्ट टाईम बघितलं आहे जवळून. कारण लिंबू आल्या कोणाला भेटले हे समजतं, हात वर करायला होतात त्याच्यामुळे, पण हे तर नेमकं काय करतात ना ते नाही समजत. तर आज बघितलं आणि सगळे देव मिळून मी तिथं आतमध्ये ही जे आहेत ना उघडे लोकं, ते सगळे देव आहेत त्यांच्या अंगात, तर ते सगळे मिळून तिथं असं.
आम्ही तसं घेत नाही.
तर अशा प्रकारे आमची जत्रा झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ही जत्रा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं वाटलं हे सगळं बघायला, तुम्ही पहिल्यांदा बघितले की याच्या आधी बघितलं होतं तेही सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.